नमस्कार मंडळी, मी अर्पिता शहरी जीवन या चॅनलमध्ये माझ्या सर्व सबस्क्रायबर व व्ह्युअरचे मनापासून स्वागत करते आणि व्हिडिओ सुरुवात करते. आजचा दिवस सर्वांना सुखासमाधानाचा, आनंदाचा, भरभराटीचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते. तर मंडळी, आज मी जाणार आहे 16 सोमवार उद्यापनाच्या कार्यक्रमासाठी. तर तिथे कशा प्रकारची पूजा केली जाते आणि कशा पद्धतीने म्हणजे 16 सोमवारचं उद्यापन केलं जातं याबद्दलची मी थोडक्यात तुम्हाला माहिती देखील सांगणार आहे आणि तिथील उद्यापनाचा जो कार्यक्रम आहे तो देखील दाखवणार आहे. तर व्हिडिओ नक्की बघा. अतिशय छान प्रकारे अशी पूजा दरवर्षी तिथे केली जाते आणि प्रवचन देखील होणार आहे. तर व्हिडिओ चला नक्की बघा. तर फायनली आम्ही इथे पोहोचलो आहोत. आता इथे आल्यानंतर सगळे पाहुण्यांची गर्दी झालेली आहे आणि एकीकडे प्रवचन देखील चालू आहे. हे आहे माझ्या मावस मामांचे घर आणि ह्या आहे त्या मामी ज्यांनी हे व्रत केलेलं आहे. अतिशय कडक आणि इतके म्हणजे नियम पाळून त्यांनी इतके छान पद्धतीने हे व्रत पूर्ण. तर हे आहे आमचे छोटे आणि कॉमेडी मामा. हे खूप म्हणजे ना इतकी कॉमेडी करतात, ते नसल्याशिवाय कार्यक्रमाला मजाच नसते. तर इथे पण चेष्टाच चालू होती मावशीची आणि त्यांची. आणि त्यानंतर मी साडी पण चेंज. तर आम्ही ज्या 16 जोड्या पूजेला बसणार होतो ना, त्यातल्या एवढ्याही महिलांना त्यांनी मस्त अशा साड्या घेतल्या होत्या. तर मस्त अशा साडी बघा, हे किती छान दिसते बघा. तर त्यानंतर आलोय आम्ही इथे प्रवचनामध्ये. तर इथे प्रवचन चालू होतं.
कमी आहे. भोले बाबा मुलगा दिला पण अल्पायुषी मुलगा माझ्या नशिबामध्ये दिला रे. त्यांना सांगू द्या ना, ते पण गेलेले ना. कोणत्या दिशेला आहे बरं? बसलेल्यांपैकी बरेच जण गेलेले असतील आणि 4-4 5-5 वेळा दर्शन घेऊन आले असतील.
अर्पिता तिथे अरुणी आली का ग?
नाही सांगता येत ना, ऐका. म्हणून इथून पुढे मंदिरात गेले ना, लक्षपूर्वक.
दीदी इकडे बघ ना.
तर हे बघा पूजा किती छान मांडली बघा, अतिशय मस्त सुरेख आणि इतकं तिथे गेल्यानंतर इतकं छान मन प्रसन्न प्रसन्न झालं. खूप छान वाटले ही पूजा आणि ते बघून मनाला खूप म्हणजे शांतता मिळाली. आता त्यानंतर इथे आम्हाला आहे ना 16 जोड्या पूजेसाठी बसवलं, कारण वेळ भरपूर झालेला होता त्यामुळे. आणि तिकडे प्रवचन देखील चालू आहे. त्या महाराजांचं प्रवचन इतकं मस्त आहे ना बाबा, ऐकायला खूप छान वाटतंय.
पृथ्वीची जी उत्पत्ती होती, आपल्या पूर्ण जगाची उत्पत्ती, पृथ्वीची जी उत्पत्ती होती, आपल्या पूर्ण जगाची उत्पत्ती, काशीचं कालभैरव मंदिर आहे.
परंतु ते पूर्ण काही व्हिडिओ मला घेता नाही येणार, पण मी थोडंसंच तुम्हाला ते ऐकवते, तर नक्की ऐका.
त्या कालभैरव मंदिराच्या समोरच थोडं बाजूला गेल्यानंतर एक छोटंसं कुंड आहे. त्या कुंडात आंघोळ केल्यानंतर ते त्यांना जे ब्रह्महत्येचं पातक लागलं होतं ते पातक तिथं गळून पडलं. ब्रह्म एकही योद्धा मेला नव्हता. दुर्योधनाला प्रश्न पडला आणि पितामहा भीष्मांकडे जाऊन दुर्योधनाने सांगितलं की मला असं वाटतंय तुम्ही शरीराने जरी माझ्याकडून लढत असला तरी.
म्हणून तीर्थयात्रा करत असताना संतांच्या सहवासामध्ये ती तीर्थ.
तर एकीकडे प्रवचन चालू होतं आणि दुसरीकडे ना आम्हा 16 जोड्यांची ना छान प्रकारे विधिवत अशी पूजा झाली.
काशीचं कालभैरव मंदिर आहे. त्या कालभैरव मंदिराच्या समोरच थोडं बाजूला गेल्यानंतर एक छोटंसं कुंड आहे.
तर इथे ना म्हणजे जे पुरुष मंडळी आहे त्यांना शाल, टोपी आणि कपडे देण्यात आले आणि महिलांना तर साड्या पहिलेच दिल्या होत्या सगळ्यांना, नेसायलाच लावल्या होत्या त्यांनी.
त्या कुंडात आंघोळ केल्यानंतर ते त्यांना जे ब्रह्महत्येचं पातक लागलं होतं ते पातक तिथं गळून पडलं, म्हणून एकही योद्धा मेला नव्हता.
आणि त्यानंतर आपला जो महिलांचा शृंगार असतो ना, म्हणजे तुम्हालाही माहितीच येतो, कंगवा, आरसा, लिपस्टिक वगैरे सगळ्या गोष्टी एका याच्यामध्ये मामीने दिलेल्या होत्या.
दुर्योधनाला प्रश्न पडला आणि पितामहा भीष्मांकडे जाऊन दुर्योधनाने सांगितलं की मला असं वाटतंय तुम्ही शरीराने जरी माझ्याकडून लढत असला तरी एकही योद्धा मेला नव्हता.
त्यानंतर पीस वगैरे म्हणजे जेवढा आपला शृंगार असतो तेवढा सगळा त्यामध्ये दिलेला असतो. आणि त्यानंतर सगळ्यांच्या महिलांच्या ओट्याही भरल्या आणि पुरुष मंडळींना शाल टोपी देऊन सगळ्यांचे स्वागत केले.
दुर्योधनाला प्रश्न पडला आणि पितामहा भीष्मांकडे जाऊन दुर्योधनाने सांगितलं की मला असं वाटतंय तुम्ही शरीराने जरी माझ्याकडून लढत असला तरी.
आणि एक बेलपत्र असतं चांदीचं ते आणि नारळ अशा पद्धतीने म्हणजे सगळ्या 16 जोड्यांना या वस्तू देण्यात आल्या आणि छान अशी पूजा झाली. त्यानंतर सगळ्यांना मग आम्ही सगळ्यांचे आमचे छान असे जेवणं झाले. आणि आता त्यानंतर बघा सगळ्या 16 जोड्यांचे मस्त असे फोटो काढण्यात आले. हे बघा मस्त वाटतंय ना, अगदी छान वाटतंय. मस्त सगळ्यांचे व्हिडिओही काढला आणि फोटोही काढले. तर हे आहे आमचे दोन्ही मामा. तर जे कोट घातलेले आहे ना ते दोन्ही मामा आणि या कडेला ज्या दोन्ही उभ्या आहेत ते दोन्ही मामे आहेत. तर या मोठ्या मामींचेही व्रत होते. तर त्यानंतर ह्या ताईंचे जे प्रवचन झाले ते अतिशय सुंदर झाले. तर त्याचाही काही पूर्ण व्हिडिओ नाही घेतला. तर त्यांच्यासोबत देखील आम्ही छान असे फोटो काढले आणि त्यानंतर आम्ही पण मस्त असे देवासमोर फोटो काढले. आता इथे बाकीचे जे लोकं राहिले होते त्यांचेही जेवणं चालू आहे. तर स्वयंपाक पण खूप छान झालेला होता, मस्त असं जेवण पण ठेवलेलं होतं त्यांनी. खूप मोठा असा कार्यक्रम झाला आहे उद्यापनाचा. आणि आता मंडळी मी तुम्हाला 16 सोमवारबद्दल थोडक्यात जरा माहिती सांगणार आहे, हे उद्यापन का केले जाते म्हणून. तर हे उद्यापन एक संकल्प असतो की आपण 16 सोमवार जे केलेले असतात ते पूर्ण झाल्यानंतर हे म्हणजे आपले उद्यापन केल्याने हा संकल्प पूर्ण झाल्याचे सूचित होते. महादेवावर केलेल्या भक्तीचा शेवट या पद्धतीने करून त्यांचा कृपा, आशीर्वाद आणि संरक्षण मिळावे म्हणून हे उद्यापन केले जाते. या व्रताने दिलेल्या शक्ती, श्रद्धा आणि मनशांतीबद्दल शिवाला धन्यवाद म्हणून हे उद्यापन करतात. हे उद्यापन जितके मोठे कराल तितकं त्याचा पुण्य आपल्याला दुपटीने मिळतं. परंतु ज्याला जसं शक्य होईल त्या पद्धतीने केले तरीही भोळे महादेव आपल्यावर प्रसन्न होतातच. परंतु ज्याची जितकी ऐपत असेल त्याने तितक्या पद्धतीने होईल तितके शक्य हे उद्यापन मोठ्या प्रमाणात केले, म्हणजे जसे विधिवत सांगितले आहे त्या पद्धतीने केले तर त्याचं आपल्याला फळ नक्कीच मिळतं. तर हे मनापासून आणि मनात कुठलीही कटुता न ठेवता जर केले, मोकळ्या मनाने केले तर महादेव नक्कीच आपल्यावर प्रसन्न होतात. तर आमच्या मामा मामीने देखील अशाच तर मंडळी मी माझ्या पद्धतीने तुम्हाला या व्रताची थोडीशी माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला देखील हा व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. व्हिडिओ मोठा झाला याबद्दल मी तुम्हा सर्वांची माफी मागते, परंतु अगदी सगळ्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून थोडी माहिती मिळावा यासाठी मी हे हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्त खा, मस्त राहा.